दौंड तालुक्यातील दैठणे येथील बापूजी बुवा वस्ती परिसरात आपल्या मेंढ्या चारण्यासाठी आलेल्या मेंढपाळ धुळाजी भिसे यांचा 10 महिन्याचा मुलगा अन्विक भिसे याला बिबट्यानं बुधवारी 30 एप्रिलला सकाळी झोपेत असताना पळवलं आणि जवळच्याच असलेल्या ऊसाच्या शेतामध्ये घेऊन गेला. त्यानंतर काही वेळातच वनविभागाकडून तपासणी सुरू केली गेली होती. यामध्ये वनविभागाची रेस्क्यू टीम, श्वान पथक, पोलीस, ड्रोन याच्या साह्यानं मागील 30 तासापासून या अन्विक भिसे लहान बाळाचा शोध सुरू होता. हा परिसर पूर्णपणे ऊसाच्या शेताचा असल्याकारणानं शोधण्यास अनेक अडथळे येत होते. अखेर 30 तासानंतर गुरुवारी 1 मेला दुपारी 12 वाजता या बाळाचा मृतदेह शोधण्यात वनविभागाला यश आलंय. अक्षय तृतीयेचा मुहूर्त असल्यानं आईची नैवेद्याची तयारी चालू असताना आपल्या पोटच्या बाळाला बिबट्यानं नेताना या मातेनं पाहिल्यापासून या मातेची झालेली कासावीस अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारी होती आणि लहान बाळाचा मृतदेह पाहताच आई वडिलांसह नातेवाईकांनी हंबरडा फोडला. घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाचेच डोळे पाणावले. पोराला नेण्यापेक्षा 4-5 बकरी नेली असती तर बरं झालं असतं, असा नातेवाईकांचा संवाद काळजाला भिडणारा होता. वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून या घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे.